नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी मुळ्याची भाजी ही कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी मुळ्याची जुडी घेतलेली आहे, ती चांगली स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपण आता ही चिरून घेणार आहोत. बघू शकता अशी मी भाजी चिरून घेतलेली आहे आणि मुळा सुद्धा मी असा किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे मी 2 कांदे घेतलेले आहेत, ते असे बारीक चिरून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर इकडे 5 ते 6 हिरव्या मिरच्या, त्यासुद्धा मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इकडे मी एक कढई घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत, असं तेल घालायचं आहे. त्यानंतर इकडे मी 4 लसूण पाकळ्या त्या अशा किसून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. व परतवून घ्यायचं आहे चांगलं. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे बारीक चिरलेली, ती सुद्धा अशी परतवून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण जो कांदा चिरलेला आहे तो घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे 2 ते 3 मिनिटं चांगलं. बघू शकता कांदा आपला परतून झालेला आहे, कांद्याला कलर पण आलेला आहे थोडा लालसर. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता मुळ्याची भाजी आहे ती घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, असं चांगलं परतवून घ्यायचं आहे. खूप छान लागते ही भाजी आणि पौष्टिक सुद्धा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, चांगलं परत परतवून घ्यायचं आहे. ओलं खोबरं घालायचं आहे त्याच्यामध्ये व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व परतवून घ्यायची आहे भाजी. बघू शकता आपली मुळ्याची भाजी तयार झालेली आहे, पौष्टिक अशी. माझी ही पौष्टिक अशी मुळ्याची भाजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.